महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडून उमेदवारांसाठी महत्त्वाच्या सूचना. शिक्षक पात्रता परीक्षा Tet तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात येणार आहे. राज्यभरातून तब्बल चार लाख पंच्याहत्तर हजार सहाशे अडुसष्ट उमेदवारांनी या परीक्षेसाठी नोंदणी केली आहे. ही परीक्षा दोन स्तरामध्ये होणार आहे. पेपर एक प्राथमिक वर्ग एक ते पाचसाठी, पेपर दोन माध्यमिक वर्ग सहा ते आठसाठी. टिईटी प्रवेशपत्र महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या mahatet डॉट इन या अधिकृत संकेतस्थळावर दिनांक दहा अकरा दोन हजार पंचवीस ते तेवीस अकरा दोन हजार पंचवीसपर्यंत डाउनलोड करता येणार आहे. उमेदवारांसाठी महत्त्वाची सूचना. शिक्षक पात्रता परीक्षा टिईटी संदर्भात समाज माध्यमांद्वारे पसरवल्या जाणाऱ्या अफवांवर विश्वास ठेवू नका, असे आवाहन राज्य परीक्षा परिषदेने केले आहे. तेवीस नोव्हेंबर रोजी होणाऱ्या परीक्षेबाबत विद्यार्थ्यांमध्ये संभ्रम निर्माण होत आहे. त्यामुळे परीक्षा परिषदेने अधिकृत संकेतस्थळावरील माहितीवरच लक्ष ठेवण्यास सांगितले आहे. राज्यभरातील अनेक शिक्षक संघटनांनी Tet परीक्षा सर्व शिक्षकांसाठी अनिवार्य करण्याच्या निर्णयाचा विरोध केला आहे. सेवेत असलेल्या शिक्षकांना पुन्हा परीक्षा द्यावी लागणार असल्याने त्यांच्यात तीव्र असंतोष निर्माण झाला आहे. कोल्हापुरात शिक्षकांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मोर्चा काढत सेवेत असलेल्या शिक्षकांना सन्मान द्या, परीक्षा नव्हे, अशी घोषणा दिली.